तर आता आपण इथे जे आहे ते ब्लाऊज पीसेस वगैरे आहेत. हे ब्लाऊज पीसचं सुद्धा वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न आपल्याकडे उपलब्ध आहेत, पाहू शकता. तर तुमची कुठली साडी असेल त्याच्यावरती मॅचिंग तुम्हाला blouse piece पाहिजे असेल तर ते इथं मिळू शकतात. kids wear डिपार्टमेंटमध्ये आलेलो आहे आपण आता. इथे लहान मुलांसाठी जीन्स आणि फुल स्लीवचं tshirt आहे, कॅज्युअलमध्ये प्रिंटेडमध्ये tshirt आहे, जीन्स पॅन्ट आहे. त्याचबरोबर इकडे फुल स्लीव्जमध्ये राऊंडेड नेकचं tshirt आहे. हे पहा, इथे सगळं हँडलला अडकवलेले आहेत. हे सगळे kids wear सेक्शनमध्ये वेगवेगळे कलर दाखवा सर इथे या. हे सगळे किड्स वेअरमध्ये आहे. सगळ्या लहान मुलांसाठी लागणारे tshirt जे आहेत ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्याचबरोबर लहान मुलांसाठी लागणारे हे ट्रॅक पॅन्ट्स एकदम कम्फर्टेबल. मुलगा बाहेर खेळायला गेला तर पायात पाय अडकून पडू नये म्हणून अशी एकदम कम्फर्टेबल आणि सॉफ्ट अशी ही नाईट पॅन्ट म्हणू शकतो त्याला आपण, मुलांना वेअर करू शकतो. लहान मुलांपासून तर फार अगदी शाळेतल्या 10वीपर्यंतच्या मुलांपर्यंत, त्याचबरोबर आपल्या वयाच्या पुरुषांपर्यंत सगळ्या प्रकारच्या ट्रॅक पॅन्ट इथे अवेलेबल आहेत. हे cargo jeans, night pant, track pant सगळं आहे. त्याच्यानंतर हे बघा, छोटासा बरमुडा टाईपसुद्धा कम्फर्टेबल वाटेल लहान मुलांना, अशा छोट्या छोट्या पॅन्टीसुद्धा इथं अवेलेबल आहेत. आणि याची किंमत जी आहे ना ती फक्त 120 रुपयापासून सुरू होते. 120 रुपयात कुठली पॅन्ट घ्या, कुठली पॅन्ट, हाफ पॅन्ट. तर मंडळी, फक्त आपल्याकडं तुम्ही म्हणाल की काय नुसतं हाफ चड्ड्या दाखवतोय, tshirt दाखवतोय, तर तसा विषय नाही. आपल्याकडे इतका स्टॉक आहे ना की काय दाखव हेच समजत नाही. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः यायचं, जे पाहिजे ते मागायचं. आता बाबा सूटमध्ये आपल्या लहान लहान क्यूट क्यूट राजबिंड्या पोरासाठी हे पहा, मस्त असं शर्ट आहे आणि त्याच्या खाली एक हाफ पॅन्ट नाडीची, एक नंबर. याची किंमत आहे फक्त 419 रुपयापासून तुम्हाला हे सुरू होणार आहे. बाबा सूटमध्येच आता हे थोडं जॅकेट टाईप आहे, पण हे tshirt टाईपचं मटेरियल आहे बघा. वरून त्याला जॅकेट येते असं मस्त आणि एकदम राजबिंडा म्हणजे राजबिंडाच दिसणार आपला पोर आहे. तर याची किंमत जी आहे ना याची 649 रुपये आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळतील. आता न्यू बॉर्न बेबीसाठी म्हणजे नुकतंच जन्मलेलं बाळ, त्याच्यासाठी हे बेबी किट आहे. कलर बघा किती सुंदर आहे, पिवळा, याच्यात काय मस्त दिसेल चंद्राचा तुकडा तुमचा, एक नंबर. त्याच्यानंतर हे बाबा सूट पॅटर्नमध्येच येतंय, जॅकेट आणि ब्लेझर टाईपचा पॅटर्न आहे हा थोडासा. तर याची साईज वगैरे काय नाही, 1009 रुपयापासून आपल्याला हे स्टार्ट होतंय. याच्या खाली अशी मस्तपैकी एक पॅन्ट येणार आहे, स्ट्रेचेबल आहे.
आणि याला चेन वगैरे काही नाही आहे. तर बाबा सूटमध्येच हे पहा, मस्त आहे असा ब्लेझर कोट आहे आणि आतून tshirt आहे, एकदम सुंदर असा दिसणार आहे आपलं बाळ. याची किंमत आहे फक्त 899 रुपयापासून. आता याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत, डिझाईन्स आहेत, ते पाहून घ्या. फक्त सेम पॅटर्न आहे, कलर वेगवेगळे आहेत. हे पहा, हे ब्लॅकमध्ये आहे, त्याच्या खाली अशी सुंदर अशी पॅन्ट येणार आहे. त्याच्यानंतर वेस्ट कोट जॅकेट आहे बाबा सूटमध्येच. हे पहा, शर्ट येणार आहे फॉर्मल, त्याच्यावरून असं मस्त एक जॅकेट येणार आहे आणि याची किंमत सुरू होते फक्त 690 रुपयापासून. खाली पॅन्ट येणार आहे, मस्त इलॅस्टिक असं आहे, त्याला एक बक्कल मिळणार आहे आणि एक चैन मिळणार आहे याला मस्त. त्याच्यानंतर शेरवानीमध्ये म्हटलं तर हे पहा, सुंदर असं एकदम राजेशाही थाट 879 रुपयापासून सुरू होते. हा कसं आहे, एकदम कडक, त्याला राजा महाराजाच्या पोरासारखा आपला राजबिंड पोरग दिसणार. खाली मस्तपैकी असा पायजामा येणार आहे त्याला त्याच कलरमध्ये. हे पहा, दिवाळी आलेली आहे, दिवाळीची शॉपिंग करा मस्तपैकी, फक्त 879 रुपयापासून सुरू होते. त्याच्यानंतर इथे असं मस्तपैकी एक कुर्ता पॅटर्न म्हणतात. तर kids wear मध्ये असा एकदम जँकी पँकी कुर्ता आहे, 399 रुपयापासून सुरू होतो. याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स पाहायला मिळतील. जसं मी नेहमी म्हणतो की इथं येऊन पहा, व्हिडिओमध्ये पाहून काय होणार नाही, इथं यायचं, ट्राय करायचं, आपल्याला काय शोभतंय, काय भारी दिसतंय ते घालायचं आणि खरेदी करायचं. त्याचबरोबर kids wear मध्ये हा एक दुसरा पॅटर्न आहे मस्त. खाली हे पहा, एकदम जॅकेट टाईपचं शर्ट आहे, मस्त कॉटन कडकमध्ये एकदम. याची प्राइस आहे 1459 रुपयापासून तुम्हाला हा dress पूर्ण मिळणार आहे. याच्याबरोबर आहे बघा बेल्ट सुद्धा मिळणार आहे कमरेला आणि अशी मस्त पॅन्ट. हे बघा. तर आता आणखी थोड्या छोट्या लहान मुलांसाठी छोट्या छोट्या पॅन्टीज, एकदम कम्फर्टेबल, स्ट्रेचेबल, अजिबात त्रास होणार नाही, कुठेही खेळू द्या, बागडू द्या, हुंदडू द्या, काही प्रॉब्लेम नाही, एकदम मस्त. आणि कॅज्युअलमध्ये हे मस्त मस्त असे tshirt कम शर्ट पॅटर्नमध्ये म्हणू शकतो आपण याला. बघा किती सुंदर असं आहे, हाफ स्लीव्हजमध्ये वेगवेगळे कलर्स याच्यामध्ये उपलब्ध आहेत. हे पहा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, व्हाईटमध्ये सुद्धा आहे आणि याची किंमत आहे फक्त 349 रुपयापासून सुरू होतं. चला पुढे, कॅज्युअलमध्ये हे शर्ट आहे फुल स्लीव्हजमध्ये 499 रुपयापासून सुरू होतात. हे व्हाईट शर्ट आहे, व्हाईटमध्ये आणखी वेगवेगळे कलर्स आहेत बघा, प्लेनमध्ये आहे हा. त्याच्यानंतर कॅज्युअलमध्येच 559 रुपयापासून हा शर्ट सुरू होतोय फुल स्लीव्हजमध्ये, एकदम प्रीमियम क्वालिटीचं कापड आहे, एकदम स्मूथ असं.
हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट्स आहेत कॅज्युअलमध्ये, खूप सारे शर्ट आहेत. आता हे पहा, हे आहे लायनिंगमध्ये हे शर्ट आहे, त्याच्यानंतर चेक्समध्ये चौकटीमध्ये हे शर्ट आहे, येल्लो कलरचं एक शर्ट आहे. हा एक मस्त पॅटर्न वाटतोय, जरा ओपन करून दाखवतो, एकदम कडक दिसणार आहे लहान मुलांना. हे पहा, त्यानंतर 319 रुपयापासून सुरू होते. आणि आता परत बेबी, न्यूबॉर्न बेबीसाठी हे जे आहेत ना, हे लोड बार आहे साईडचे. ज्यावेळेस आपण लहान बाळाला खाली झोपवतो त्यावेळेस बाळ कधी पालथं पडत असतं, कधी रांगत असतं, त्यावेळेस इकडं तिकडं जाऊ नये, झोपेमध्ये इकडे तिकडे पडू नये, काही घटना घडू नये, त्याच्यासाठी हे छोटे छोटे लोड असतात. एकदम सॉफ्ट आणि स्पंजी आहे, अजिबात काहीच टेन्शन नाही, एकदम डोळे झाकून न्या. त्याच्यानंतर हे आहे ड्राय शीट. बाळाला खाली झोपवल्यानंतर समजा बाळ सू करतं, शी करतं, तर ते ओलावा राहू नये, बाळाला त्रास होऊ नये त्याच्यासाठी हे ड्राय शीट आहे. हे जेव्हा बाळ सू वगैरे करेल त्यावेळेस ते शोषून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर हे जे आहे याला दुपटे मानतात. हे दुपटे जे आहे याच्यामध्ये आपण असं बाळाला झोपू शकतो. हे बघा, समजा आता हे बाळ आहे, याला असं झोपवलं मस्तपैकी, इथं असं केलं, असं केलं, बाळ एकदम टकाटक झोपणार, काही टेन्शन नाही. हे दोन लोडे आहेत, इकडून एक टाकला, इकडून एक टाकला, विषय मिटला. आणि हे न्यू बॉर्न बेबीसाठी ड्रेसेस आहेत, एकदम कडक. मगाशी दाखवलं होता पण हे सगळं सोबत दाखवा वाटलं म्हणून परत इथं आणून ठेवलं. चला आता या जीन्स, आता याचं कापड वगैरे काय सांगत नाही, फक्त कलर बघा, एकदम कडक कडकमध्ये आहे. ब्ल्यू कलर आहे, ब्लॅक कलर आहे, थोडासा फेंट मंकी वॉशमध्ये आहे. या फॉर्मल पॅन्टमध्ये एक आर्मानी टाईपचं एक कापड आहे, हे आर्मानीचे, हे पॉपकॉर्नमध्ये आहे. आता याची प्राईस सांगतो. हे पहा, प्राईस फक्त 279 रुपयापासून सुरू होते लहान मुलांसाठी. तुमचा मुलगा चौथी पाचवीत असेल तर त्याला आरामात ह्या पॅन्ट येणार आहेत. ह्या फॉर्मल पॅन्ट्स आहेत, एकदम कम्फर्टेबल, स्ट्रेचेबल आहेत. हे पहा, कुठल्याच प्रकारचा त्रास होणार नाही. तर चला मंडळी, मग अशा प्रकारे आपण आता किड्स वेअरचं सगळं सेक्शन एस्टॅब्लिश केलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि निमगाव सावाच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार शाखेला आपल्या जवळच्या आजूबाजूच्या सगळ्या ग्राहकांनी भेट द्यायची. अजून एक राहिलेलं आहे, मुलींचं किड्स सेक्शन राहिलेलं आहे, kids wear सेक्शन, ते पण दाखवतो. चला तर kids wear सेक्शनमध्ये आपल्या प्रिन्सेससाठी घेऊन आलेलो आहे छान छान अशा फ्रॉक. 630 रुपयापासून याची किंमत सुरू होते. बघा, त्याच्यामध्ये दुसरा पॅटर्न आणि कलर, याची किंमत 939 रुपये आहे, पण 630 रुपयापासून सुरू होणारा पॅटर्न हा आहे. त्याच्यामध्ये बघा, हा सुद्धा किती छान असा सुंदर कलर दिसतोय. त्याच्यामध्येच फ्रॉकमध्ये साऊथ पॅटर्नमध्ये बघा किती सुंदर असा हा dress दिसतोय. याची किंमत आहे फक्त 849 रुपयापासून सुरू होतोय. याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील.
फ्रॉक नंतर आता पाहूया स्कर्ट टॉप, रेड क्वीन म्हणता येईल. याच्यामध्ये किती सुंदर असं दिसतंय. 929 रुपयापासून तुमची प्रिन्सेस अशी शॉपिंगला सुद्धा जाऊ शकते. बघा, छोटी छोटी मिनी पर्स सुद्धा दिलेली आहे, खाली स्कर्ट दिलेला आहे आणि हा त्याचा सुंदर असा टॉप. त्याच्यानंतर प्लाझो सेटमध्ये हा एक dress आहे. याच्यामध्ये वेगवेगळे व्हरायटीज आणि कलर सुद्धा तुम्हाला मिळतील. याची किंमत 589 रुपयापासून सुरू होते. आता गरारा पॅटर्नमध्ये पहा, हे वेगवेगळे ड्रेसेस आणि छान छान असे कलर्स इथे उपलब्ध आहेत. गरारा dress तुम्हाला फक्त 1179 रुपयापासून सुरू होतात, पण क्वालिटी पण तशीच आहे ना, नादखुळा. हे पहा, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. हा कलर पहा किती सुंदर दिसतोय. त्याच्यानंतर हा एक कलर अवेलेबल आहे. चला आता आपण जाऊयात घागऱ्याकडे. ghagara पॅटर्नमध्ये पहा, मस्तपैकी असा हा ghagara आहे. 1528 रुपयापासून याचे रेट सुरू होतात retail मध्ये. हा एक खूप सुंदर असा कलर आहे ghagara पॅटर्नमध्ये. याला ओढणी येते, वरती असं हे टॉप टाईप घालू शकतो. याच्यावरती मस्त असं नक्षीकाम आहे. पहा, ghagara पॅटर्नमध्येच तुम्हाला आता एक साऊथ पॅटर्न ghagara दाखवतो. पहा, याची ओढणी किती सुंदर आहे. हे पहा, हे पहा, 2419 रुपयापासून सुरू होतोय हा ghagara पॅटर्न. हे पहा, वरचा टॉप, त्याला चोळी म्हणा काही म्हणा, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे चांगलं वाटेल ते म्हणा. आणि खाली हा स्कर्ट, हे पहा किती सुंदर असं डिझाईन आहे. 2419 रुपयापासून सुरुवात होते याची प्राईस, पण याची क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही एकदा खरेदी केल्यानंतर प्रत्येक फंक्शनमध्ये घालू शकता. त्याच्यानंतर हा आहे गरारा कॉम्बो. हे पहा, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स पाहायला मिळतील आणि याची रेट आहे 1580 रुपयापासून सुरू होतोय. हे पहा, गरारा कॉम्बो आहे हा. त्याच्यानंतर हा कुर्ती सेट आहे पूर्ण. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर्स पाहायला मिळतील. कुर्ती सेट फक्त 960 रुपयापासून सुरू होतोय हा कुर्ती सेट. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत. हे पहा कुर्ती सेट. हा कॉर्ड सेट आहे, 819 रुपयापासून सुरू होतो. हे पहा, ती छान छान असे कलर आहेत. कापड एकदम स्मूथ आहे, तुम्हाला एकदम कम्फर्टेबल फील होणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत पहा कॉर्ड सेटमध्ये. किंमत याची फक्त 1409 रुपयापासून सुरू होते. तुम्हाला पाहिजे ते कलर उपलब्ध होणार आहे तिथे. त्यानंतर हा आहे वन पीस. वन पीस याची प्राईस सुरू होते फक्त 1569 रुपयापासून, पण एकदम डिसेंट लुक येणार आहे तुम्हाला. बघा, दिवाळीची खरेदी इथून करू शकता तुम्ही. कलरसुद्धा एकदम जबरदस्त असा शानदार आहे. फक्त 1439 रुपयापासून सुरू होतोय. वेगवेगळे कलर मिळणार आहे तुम्हाला याच्यामध्ये. हे पहा, ही किड्स वेअरमध्ये ह्याला वन पीस म्हणू शकतो आपण. किती रुपयापासून सुरू होतोय सांगतो, 399 रुपयापासून याची प्राईस सुरू होते. तर आता किड्स वेअरमध्ये वन पीस म्हणू शकतो याला 399 रुपयापासून सुरुवात होते. खूप स्मूथ सिल्की असा आहे. 399 रुपये. पहा, वेगवेगळे कलर आहे. स्लीवलेसमध्ये सुद्धा आहे, हे फुल स्लीव्जमध्ये आहे. वेगवेगळे कलर, वेगवेगळे पॅटर्न्स 399 रुपयापासून सुरू. तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्ही घेऊ शकता. आणि आता इथे लहान मुलींसाठी टॉप, जीन्स पॅन्ट आणि त्याच्यावरती असे टी शर्टमधले टॉप. हे पहा, इथे वेगवेगळे कलर उपलब्ध आहेत. फक्त 149 रुपयापासून सुरुवात आहे याची. वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळे कलर आहेत. हे लाईनिंगमध्ये आहे. त्याचबरोबर इथे पहा, हे जीन्स पॅन्ट एकदम स्ट्रेचेबल मस्त अशा 389 रुपयापासून सुरू होतात. सर, एकदा इथे सगळा हँडलला लावलेला सगळा पॅटर्न दाखवा. तर अशा प्रकारे आपण किड्स मुलींसाठी जे वेअर सेक्शन आहे ते सगळं एस्टॅब्लिश केलेलं आहे. खूप प्रकारच्या व्हरायटी, क्वालिटी, क्वांटिटी आणि योग्य तो दर इथे पाहायला मिळतो. रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या निमगाव सावा शाखेमध्ये आपण आजूबाजूच्या गावातील सर्व ग्राहकांनी, जे आपल्याला जवळचं गाव आहे त्या सर्वांनी या आणि इथून भरघोस दिवाळीची खरेदी करा. त्याचबरोबर दिवाळी व्यतिरिक्तही खरेदी करू शकता. दैनंदिन जीवनात अनेक गोष्टी असतात, अनेक वस्तू लागतात. हँडलूममध्ये सुद्धा आपल्याकडे बेडशीट्स आहेत, अजून पायपुसणी वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, पिलोज आहेत, बस्कर आहे, चटई आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. तर आवर्जून या आणि रामकृष्ण हरी वस्त्र भांडाराच्या परिवाराचा एक भाग बना. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.